करायचं असेल तर एक ॲप आहे, तुम्हाला ॲप दाखवतो पहिले. प्ले स्टोअरवरून जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. हे ॲपचं नाव आहे नारी शक्ती. बघा तुम्ही, नारी शक्ती दूत ॲप हे ॲप आहे. याचे ओपन करणे का, इसको ओपन केल्यानंतर तुमचा, थांबा एक मिनिट, मुख्यमंत्री लाडकी योजना साठी हा ओपन करायचं. माझी बहीण लाडकी बहीण योजना. आणि ओपन केल्यानंतर एक मिनिट, इथं माझी बहीण लाडकी योजना, महिलाची योजना, तीन ऑप्शन आहेत. तुम्हाला याच्यापैकी वरचा ऑप्शन सिलेक्ट करायचं. इथे तुमचे नाव, पतीचे नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जन्मदिनांक, अर्जाचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, जिल्हा, तालुका, गाव, ग्रामपंचायत, pin code, mobile number, Aadhaar card क्रमांक आणि तुम्ही शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? इथं नो. विभागनिहाय योजना, वैवाहिक असलं, लग्न झालेलं असेल तर विवाहित, लग्न झालेलं असेल तर लग्न न झालेलं विवाहित आणि लग्न झाले विवाहित. परराज्यात जन्म का, परराज्यात जन्म झाला आहे का? नाही. अर्जदाराचे बँकेत खाते क्रमांक, नाव, खाते क्रमांक, IFSC code टाकायचा. आधार क्रमांक जोडले आहे का, हे मुद्दा लक्षात ठेवा मित्रांनो. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडणे आवश्यक आहे, त्याच्या बगैर काहीच होऊ शकत नाही. या त्यांनी दिलेले आहे की आपला आधार क्रमांक हा बँक खात्याला जोडले आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्यात संलग्न करण्यात यावा. आणि मग डॉक्युमेंट अपलोड प्रक्रिया पूर्ण सुरू होईल. तुमच्याकडे डॉक्युमेंट काय पाहिजे? आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र आणि शाळा सोडा दाखला, याच्यापैकी एक. संध्याकाळी आधी शाळा सोडा दाखला असतेच. पुढचं डॉक्युमेंट उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अपलोड करू शकता. अर्जदाराचे हमीपत्र असते, डाउनलोड फॉर्म करता येते. बँक पासबुक, महिलेचे जन्म परराज्यातला असल्यास पतीचे कागदपत्र आणि अर्जदाराचा फोटो. आणि समजा भरल्यावर तुम्ही ॲक्पेट हमीपत्र डिस्क्लेमर या इथं आयकॉनवर टिक करून मारुती जतन करा ह्या ऑप्शनवर सेट केल्यावर तुमचा फॉर्म सेव्ह होतो. मग तर तुम्हाला मेन डॉक्युमेंट हे पाहिजेच. नमस्कार सगळ्यांना, कशी वाटली माहिती सांगा मला. Thank you.